नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाने पीक विमा योजनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये आता भात पिकाला पूर व अतिवृष्टीचा फटका बसल्यास पीक विमा योजनेतून संरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 2018मध्ये भाताच्या पिकाला पंतप्रधान पीक विमा योजनेच्या स्थानिक आपत्तीच्या श्रेणीतून वगळण्यात आले होते. पुरामुळे पीक उद्ध्वस्त झाल्यावरही भरपाई मिळत नव्हती. त्याबरोबरच वन्य प्राण्याकडून होणाऱ्या पीक नुकसानीचा समावेश आता पंतप्रधान पीक विमा योजनेत होणार आहे. खरीप हंगाम 2026 पासून ही भरपाई देण्याचा निर्णय मंगळवारी म्हणजेच 18 तारखेला केंद्र सरकारने घेतला आहे. तसेच पूर आणि अतिवृष्टीमुळे भात पिकाचे नुकसान झाल्यास त्याचीही भरपाई दिली जाणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. केंद्र सरकारने तंत्रज्ञानाचा वापर करून दावे वेळेत निकाली काढली जाणार असल्याचे स्पष्ट केले असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. वन्य प्राण्यामुळे होणाऱ्या नुकसानीच्या वाढत्या घटनांचा विचार करून केंद्रीय कृषी विभागाने पंतप्रधान पीक विम्यातील सुधारणासाठी एक तज्ज्ञांची समिती स्थापन केली होती. समितीच्या शिफारसीनुसार सुधारित पीक विमा योजना 2026 खरीप हंगामापासून लागू करण्यास केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारने याबाबत माहिती देताना सांगितले की शेतकऱ्यांना देशभरातील हत्ती, रानगवा, नीलगाय, हरिण, माकड, डुक्कर अशा वन्य प्राण्याच्या हल्ल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागत असते. हे प्रकार विशेषतः जंगलालगतच्या वन्यजीव मार्गावरील किंवा डोंगराळ भागामध्ये जास्त आढळतात. पंतप्रधान पीक विमा योजनेच्या नवीन सुधारित आराखड्यात अंतर्गत वन्य प्राण्यांच्या हल्ल्यातील पीक नुकसान स्थानिक जोखीम किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती या श्रेणीतील पाचवा ॲड ऑन कव्हर म्हणून मान्यता देण्यात आली आहे. वन्य प्राण्याच्या हल्ल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, परंतु पीक विमा योजनेतून त्यासाठी भरपाई मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होऊन शेतकरी भरपाईपासून वंचित राहतात. त्यामुळे पीक विमा योजनेत वन्य प्राण्याच्या हल्ल्यासाठी भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत होते. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार राज्य सरकारने संबंधित वन्य प्राण्याची यादी जाहीर करतील. आकडेवारीवर आधारित पीक विमा युनिट आणि जिल्ह्याची निवड करतील. शेतकऱ्यांनी नुकसानीचे फोटो 72 तासात पीक विमा योजनेच्या ॲपवर जिओ टॅगसह अपलोड करणे बंधनकारक असणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अंतर्गत वन्य प्राण्याच्या नुकसान भरपाईसाठी वैज्ञानिक, पारदर्शक आणि कार्यक्षम मॉडेल तयार करण्यात आलेले आहे. त्याची अंमलबजावणी 2026च्या खरीप हंगामापासून देशभरात करण्यात येणार आहे. धन्यवाद.